नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी Sandeep Ashok Kale, Aarya Jyotishalay and healing सेंटरमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आजच्या व्हिडिओचा आपला विषय असणार आहे नजर दोष आणि स्थान दोष. याच्याबद्दल कालचा आपला जो पहिला भाग होता त्याचा आपण आजचा दुसरा भाग घेत आहोत. तर माऊली हो, <clears throat> तुम्ही काळजी घ्यायची आहे जेव्हा तुम्ही एखाद्या अनोळखी ठिकाणी जातात, त्या जागेची तुम्हाला ऊर्जा माहिती नाही आहे, तिथली शक्ती माहिती नाही आहे, तर अशा वेळेस शक्यतो काळजी घ्यावी, शक्यतो प्रयत्न करावा आपल्या तुम्ही जर गुरु वगैरे केले असेल तर त्या गुरूंनी दिलेला काही रक्षासूत्र असेल, रक्षा धागा असेल, तो शक्यतो जवळ बाळगलेला असावा किंवा काही रुद्राक्षांचं कॉम्बिनेशन करून कवच बनवलेलं असतं. जसं कोणी 3 5 8 मुखी रुद्राक्षाचं कॉम्बिनेशन बनवतं, कोणी 5 6 7 मुखी रुद्राक्षांचं कॉम्बिनेशन बनवतं, असं वेगवेगळ्या रुद्राक्षांचे मिळून कॉम्बिनेशन तयार केलेले असतात. तसं रुद्राक्षांचं कवच तुम्ही धारण करू शकता किंवा काही तांत्रिक वनस्पती असतात, अशा वनस्पतींचं तुम्ही तावीज वगैरे बनवून धारण करू शकता. किंवा नाहीच काही तर नवनाथांच्या निर्मित जी शाबरी विद्या आहे त्या शाबरी विद्येमध्ये जे मंत्रांची जे सामर्थ्य आहे ते खूप अद्भुत आहे. त्या मंत्रांमध्ये तुम्ही जर नवनाथ भक्तिसार वाचला असेल तर त्याच्यात तुम्हाला लक्षात येईल की नवनाथांनी 33 कोटी देवांना वचनबद्ध करून घेतलेलं आहे त्यांच्या विशिष्ट कार्यांसाठी. तर असे हे सिद्ध शाबरी मंत्र जे आहेत ह्या मंत्रांनी भारलेले रक्षासूत्र तुम्ही धारण करू शकता. म्हणजे जेव्हाही अशा ठिकाणी तुमचा जाण्याचा प्रसंग येईल तर तिथली नकारात्मक ऊर्जा तुम्हाला बाधणार नाही, त्रास देणार नाही, तुमच्यासोबत काही येणार नाही. बऱ्याच वेळा काय होतं, आपण रात्रीचे फिरत असतो तेव्हा <clears throat> कुठे चौकामध्ये थांबतो गप्पा मारायला वगैरे, किंवा असंच आता सध्याच्या युगामध्ये लोकं झोप येत नाही म्हणून रात्रीचे टाइमपास करायला निघतात, हिंडतात, रात्री अपरात्री इकडे तिकडे फिरतात. मग आपण नुकतंच बघितलं एका ठिकाणी अपघात झालेला, त्या अपघातामध्ये 2 निष्पाप लोकांचा जीव गेलेला. तर अशा काही नकारात्मक ऊर्जांचा प्रभाव पडतो. हे काय होतं, आजच्या लोकांना हे या गोष्टी लक्षात येत नाही, पण हे आहे माऊली हो, नकारात्मक ऊर्जा असतात, त्यांच्या वेळेत आपण तिथे संचार न करणं हेच त्याचं प्रमुख बचावात्मक, आपल्या स्वतःच्या बचावासाठी हे महत्त्वाचं साधन असणार आहे. तर माऊली हो, नक्कीच तुम्ही तुमच्याजवळ काहीतरी रक्षात्मक धारण केलेलं असावं. मग तो धागा असेल, तावीज असेल, रुद्राक्ष असेल किंवा अजून काही तुमच्या गुरूंनी जर काही तुम्हाला दिलं असेल तर तेही.
तर नक्कीच अशा गोष्टीसोबत बाळगा. आणि अमावस्या, पौर्णिमा, सायंकाळची वेळ, ग्रहण काळ, परत करी दिवस असतात, कर वगैरे असते, अशा वेळेला शक्यतो अशा ठिकाणी जाणं टाळा जिथल्या शक्तींशी तुम्ही बरोबरी करू शकणार नाही किंवा ज्या शक्तींची ताकद तुम्ही सहन करू शकणार नाही. तर काळजी घ्याल माऊली हो. नमो आदेश, जय श्रीराम.